हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 22वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर अर्जुन म्हणतो आहे, हा 4 ओळींचा श्लोक आहे, वाचूया. रुद्रादित्या वसवो ये च साध्या विश्वे अश्विनौ मरुतश्च उष्मपहाश्च गंधर्वयक्षसुरसिद्ध संगा वीक्षन्ते त्वां विस्मिताः च एव सर्वे. भाषांतर: रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, साध्यगण, विश्वेदेव, अश्विनी कुमार, मरुदगण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहेत. तर शब्दशः अर्थ बघूया. रुद्र, तर रुद्र किती असतात? 11 रुद्र असतात. आदित्या म्हणजे आदित्यगण, अदिती जी आहे तिचे पुत्र, ते किती असतात? 12, 12 आदित्य असतात. पुढे दिले आहे वसवो म्हणजे वसुगण, तर किती असतात वसु? अष्टवसू, 8 वसू असतात. पुढे दिलं आहे साध्या म्हणजे साध्यगण, विश्वे म्हणजे विश्वे देव. नंतर आहे अश्विनौ. अश्विनौ हे काय आहे? द्विवचन लिहिलेलं आहे, म्हणजे 2 जणांचा उल्लेख आहे. तर अश्विनी कुमार हे जुळे भाऊ आहेत. पुढे दिले आहे मरुतः. मरुतः म्हणजे काय? मरुतगण. तर असे हे जे मरुतगण आहेत त्यांची संख्या आहे 49. याविषयी आपण याच 11व्या अध्यायातल्या 6व्या श्लोकामध्ये चर्चा केली होती. पुढचा शब्द आहे उष्म पहा. उष्म पहाचा शब्दशः अर्थ बघितला तर आहे पितृगण.
तिसऱ्या ओळीतला शब्द आहे गंधर्व, म्हणजे तिथे गंधर्व सुद्धा उपस्थित होते, यक्ष उपस्थित होते, असुर उपस्थित होते. आणि पुढे दिलं आहे सिद्ध, म्हणजे सिद्ध देवता सुद्धा उपस्थित होते, संगा. तर अशा प्रकारे या सगळ्यांचा समुदाय तिकडे उपस्थित होता आणि काय करत होता? चौथ्या ओळीत दिलंय बघा, वीक्षन्ते त्वाम, हे भगवंता, हे सगळे जण तुम्हाला पाहत आहेत. कशा रीतीने पाहत आहेत? विस्मितः, विस्मयाने, आश्चर्याने तुम्हाला पाहत आहेत.
विस्मितः च एव सर्वे, ते सगळेजण तुम्हाला हे भगवंता विस्मयाने पाहत आहेत.
तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या 22व्या श्लोकावर लिहितात की या श्लोकाचा अर्थ स्पष्ट आहे. तर सगळी नावं यामध्ये घेतली आहेत, त्यामुळे अर्थ स्पष्ट आहे. आणि जो उष्म पहा हा शब्द आहे, तर उष्म पहा हा शब्द जर आपण बघायचा म्हटला तर या 22व्या श्लोकात दुसऱ्या ओळीत शेवटचा शब्द आहे. त्याचा अर्थ आहे पितृगण जे वाफ पितात ते, वाफ पाण्याची जी वाफ होते ते पितात ते. उष्म म्हणजे वाफ, पाण्याची वाफ, आणि उष्मच्या पुढे शब्द आहे प, प म्हणजे पिणारे. तर उष्म पहा म्हणजे काय? पितृगण. तर यजुर्वेदामध्ये 1.3.10.6 मध्ये एक श्लोक दिला आहे, उष्म भागाही पितरः, म्हणजे पितृगण. उष्मभागा ते काय करतात? पितरः आहेत ते उष्मभागा म्हणजे वाफ आहे ती ग्रहण करतात. तर वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा ही जी पितर आहेत त्यांच्या वंशात पुढे जन्मलेले लोक आहेत, हा त्यांना वंशज म्हटलं जातं, तर ते पितरांना या पृथ्वीवर जल अर्पण करतात. आणि पितृलोकात हे जे पितृगण निवास करताहेत त्यांना हे इथे पृथ्वीवर अर्पण केलेलं जल आहे त्याची वाफ पितृलोकात प्राप्त होते. म्हणजे थोडक्यात पितरांना पृथ्वीवर जल अर्पण केलं जातं तेव्हा पितृलोकात पितृगण आहेत ती त्या जलाची वाफ ग्रहण करतात. तर कुणी म्हणेल असं कसं इथे पृथ्वीवर केलं आणि ते कसं काय पितृ लोकात मिळतं? तर ह्यासाठी एक सुंदर उदाहरण एक वैष्णव आचार्य देतात. ते म्हणतात की समजा आता 2 महिन्यांनी कुठेतरी जायचं ठरलं आहे, लांबचा प्रवास आहे, आपण रेल्वेचं ट्रेनचं तिकीट काढतो, बुक करतो, तर त्यावेळी आपण तिथे लिहितो आम्हाला या प्रवासात जेवणसुद्धा हवं, कारण खूप काही तासांचा, कधी 24 तास कधी 36 तासांचा प्रवास आहे आणि त्यामुळे जेवण हवं का असं जेव्हा बुकिंगच्या वेळी येतं, ऑनलाईन बुकिंग करतो आपण, तेव्हा आपण त्याला टिक करतो की हो आम्हाला या या तारखेचं जेवण हवं आहे. आणि मग आपण त्याचे पैसे भरतो, तिकीट काढतो आणि नंतर 60 दिवसांनी, 2 महिन्यांनी जेव्हा प्रवासाला निघतो तेव्हा बरोबर आपल्याला त्या प्रवासामध्ये काही आपले 12 वगैरे वाजताना म्हणजे दुपारचं लंच आहे किंवा सकाळचा नाश्ता आहे किंवा रात्रीचं जेवण आहे ते सगळं बरोबर मिळतं. तर इथे आपण या आता मी पुण्यात राहते तर मी पुण्यात तिकीट काढलं आहे, बुक केलं आहे, तर आपोआप मला त्या प्रवासात तर तिथे तर समजा भुसावळ स्टेशन माझं दुपारच्या वेळी येतं आहे तर मला भुसावळला ते अन्न खायला मिळतं आहे, बरोबर. संध्याकाळी 7 वाजता जे काही स्टेशन येतं आहे तर बरोबर मला त्यावेळी खायला मिळतं आहे. तर हे सगळं आपण आधीच बुक करतो आणि बरोबर आपल्याला प्रवासात मिळतं. तसंच हे जे वंशज आहेत ते आपल्या पूर्वजांना पृथ्वीवर जल अर्पण करतात आणि त्या पाण्याची, जल म्हणजे पाणी, त्या पाण्याची वाफ होते आणि पितृलोकात ती वाफ जाते आणि ती वाफ त्या वंशजांच्या पूर्वजांना प्राप्त होते. तर ह्यामध्ये शंका घ्यायचं काहीच कारण नाही आहे. तर हा जो 22वा श्लोक आपण वाचला त्याला काही तात्पर्य दिलेलं नाही आहे, त्यामुळे ही जी श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे या श्लोकावरची ती आपली वाचून पूर्ण झाली आहे आणि आपला 22वा श्लोकसुद्धा वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.